बालमित्रांनो, सीताखाईहून माघारी येत असताना सोहन एका मोठ्या दगडावरून पाय घसरून पडला आणि त्याच्या पायाला जखम झाली. रक्त भळभळा वाहू लागलं. ते रक्त थांबत नव्हतं आणि मग शेवटी जवळच आदिवासींची वस्ती होती, तिकडं जायचं ठरलं. बाईंनी तिथून जाणाऱ्या एका माणसाला विचारलं. बाईंनी तिथून जाणाऱ्या एका माणसाला विचारले, जवळपास कोणाचं घर आहे का? तर तो म्हणाला, होय, वस्तीच्या तोंडाशीच डोंगरसिंग राहतो, चला तिथे जाऊ. बाई म्हणाल्या. आम्ही सोहनला घेऊन त्या माणसाच्या मागोमाग निघालो. सोबत बाई होत्या. वस्तीजवळ पोहोचताच डोंगरसिंग लगबगीने उठले आणि 2 मिनिटातच कसली तरी वनस्पती घेऊन परत आले. त्यांनी दोन्ही तळ हातावर पाला चोळला. सोहनच्या जखमेवर त्याचा रस पिळला. त्यावर पाला दाबून फडक्यानं जखम घट्ट बांधली. थोड्याच वेळात रक्त थांबले. जखमेची आग आणि ठणका कमी कमी होत गेल्या. सोहनला आराम वाटला. बाई डोंगर सिंगला विचारू लागल्या, तुम्ही जखमेवर कोणता पाला बांधला? डोंगर सिंग म्हणाले, घावपाला. आया औषधला घावपाला आकत. या औषधला घावपाला म्हणतात, असं त्यानं त्याच्या भाषेत सांगितलं. बाईने विचारलं, तुम्हाला या औषधी वनस्पतीची माहिती कुठून झाली? डोंगरसिंग म्हणाले, हमना वाडावडील हमला औषध देखाडी गैसत, तिमा हमू घावपालाना उपेग करी रहनसत. म्हणजे तो काय म्हणाला, आमचे वाडवडील आम्हाला औषधी वनस्पती दाखवून गेले आणि त्यावरूनच आम्ही या घावपाल्याचा उपयोग करत असतो. जमलेले आदिवासी त्यांच्या भाषेत बोलत होते. त्यांची भाषा समजणाऱ्या बाई म्हणाल्या, जंगलातील प्रत्येक झाडपाला, कंदमुळं, पालापाचोळा सुद्धा माणसांना, पशुपक्ष्यांना, किड्या मुंग्यांना खाण्यासाठी किंवा औषधासाठी उपयोगी पडतो. मुलांनो, या साऱ्या गुणकारी औषधी वनस्पतींचं ज्ञान आदिवासींना आहे, परंतु सर्वांच्या उपयोगी पडण्यासाठी त्यावर संशोधन झालं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे का, मलेरियाचं औषध असंच आफ्रिकेच्या जंगलात सापडलं. आम्हाला हे ऐकून आनंद वाटला. आम्ही तिथेच जेवलो, थोडा वेळ विश्रांती घेतली. परतीचा प्रवास सुरू झाला. निघताना बाई म्हणाल्या, मुलांनो, आदिवासी खूप प्रेमळ आहेत. जंगलातील झाडं, वेली, पशुपक्षी यांवर ते जीवापाड प्रेम करतात. प्रेम आणि विश्वास यावर आधारित सुंदर जीवन जगण्याचं त्यांचं स्वप्न आहे.